साहेब सर्वच आमचे प्रमुख कार्यकर्ते आपला सर्वांना सांगण्यासाठी आम्हाला आनंद होतोय की काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून ही जी पत्रकार परिषद आयोजित केली आणि आमचं सर्वांचं दोन तीन बैठका झाल्या त्या बैठकीमधून आमचं ज्योतिष मनात बैठक आम्हालाही समजलं की आम्ही सर्वज या जिल्ह्यामध्ये समविचारी पक्षाने एकत्र घेऊन चालावं ह्या उद्देशान आम्ही आघाडी करण्याचं ठरवलंय आणि आमची आघाडी झालेली आहे शिक्का मोठब करण्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केली आणि आम्ही सर्वांनी असं ठरवलं की सन्मानपूर्वक अतिशय त्यांना सन्मान देऊन या राज्याचे किंवा पंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा सन्मानपूर्वक आदर आम्हाला सर्वांना आहे आणि त्यांचा सन्मान घेऊन आणि त्यांच्या विचाराचा सन्मान करून आम्ही सर्वच मंडळी एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगला अँडा पाडावा आणि चांगल्या विचाराचे लोक ज्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र <स्टिकी> आल्यानंतर एक शक्ती आमची वाढेल या उद्देशानं आमची ही युती किंवा आमची ही आघाडी ठरलेली आहे त्यामुळं ही बैठक आपण तेव्हा आजची ही पत्रकार परिषद केली आणि मला खात्री आहे की आमचे दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर उद्याच्या या निवडणुकीला निश्चितपणानं काँग्रेस पक्षाने आणि वंचित आघाडी आमची सर्व मिळून एका विचाराने लढल्यानंतर निश्चितपणानं आमची ताकद वाढेल आमच्या प्रत्येक नगरपालिकेवर झेंडा फडकेल आमचे प्रत्येक ठिकाणी नगरसेवक निवडून येतील जिल्हा परिषदेला पर पर त्या ठिकाणी जिल्हा परिषदेवरही झेंडा फडकेल आणि त्याचबरोबर महापालिकेमध्ये सुद्धा आमच्या सर्वांची शक्ती एकत्र आल्यानंतर आपला सर्वांनाही आपल्यालाही तुमच्या माध्यमातून मी सर्वच लोकांना आवाहन करू इच्छितो की आमचा हा विचार काँग्रेस पक्षाचा विचार आणि वंचित आघाडीचा विचार एकत्र घेऊन आम्ही आता पुढे जाणार आहोत आणि निश्चितपणानं त्या विचाराला लोक साथ देतील आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला सत्ता काँग्रेस पक्षाच्या किंवा वंचित आघाडीच्या आमच्या दोघाच्याही संयुक्त व्यक्तांमधून सत्ता स्थापन करून आम्हाला प्रामाणिकपणानं गरिबांची सेवा या ज्या काही विकासाचे कामं असतील ते करायचे आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सत्ता मागतो आहे सत्ता वागतो म्हणजे काय आमच्यासाठी नाही गरिबाच्यासाठी जे काही कामं असतील ती कामं आपल्याला करायचे आहेत सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दोन्हीही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि ते आम्ही करू एवढंच आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो आणि यापेक्षा दुसरा काय आमचा काही विचार वेगळा राहू शकत नाही आता आम्ही हे अतूट जोडी आहे हे न तुटणारी आमची आघाडी आहे ही आघाडी म्हणजे पक्की प्रामाणिकपणानं एकोण विश्वास ठेवून चार दोन आम्ही बैठका घेऊन आम्ही एकोण एकाचा विचार एकोण एकाला म्हणजे एकोण एका घेऊन चर्चा करून आम्ही विचाराचे देवाणघेवाण करून ही आघाडी केलेली आहे त्यामुळे या आघाडीमध्ये आता काही बदल होणार नाही आणि निश्चितपणानं कोण काय बोललं कोण काय झालं मागे कुठल्या तरी तुमच्या माध्यमातून आपल्या काही गोष्टी झाल्या असतील पण तसं काही होणार नाही यापुढे आम्ही सर्व मृत सर्वच निवडणुका निश्चितपणाला खांद्याला खांद्या लावून आम्ही एका विचाराला एवढा आपल्याला आजच्या या पत्रकार परिषद आपल्याला सांगतो आपण आला त्याबद्दल आपल्या सर्वांच काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आणि राज्य सूचनानुसार नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाच्या अनुषंगानं एक महत्वपूर्ण जॉईंट प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन आहे या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी जिलाध्यक्ष वंगले जी है नांदेड़ जिले अपने खासदार रविन्द्र चौहान जी है दोनों पक्षा जि महानगर के सर्व पदाधिकारी है अपने ज्येष्ठ नेते ईश्वरावजी भोसीकर जी इत उपस्थित है यह पत्रकार परिषदे मध्यम नांदेड़ जिह्चा तेरा नगर परिषद नगरपालिका मध्ये ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत ज्या निवडणुकांची उमेदवारीची अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे या तेरा जागेच्या आघाडीची घोषणा आज आम्ही करत आहोत या आघाडीचा आधार सम समान सम्मान या आधारावर ही आघाडी व्हावी आघाडीचा पुढाकार घेऊन काँग्रेस पक्षानं वंचित सोबत आघाडी करायची इच्छा व्यक्त केली होती त्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीनं परीने काँग्रेसच्या या प्रस्तावाला राज्य कमिटीशी वाटाघाटी करून राज्य कमिटीच्या सूचनेनुसार जिल्हा कमिटीचे प्रतिनिधी जे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि राज्य कमिटीने के नियुक्त केलेले होते त्यांच्या माध्यमातून वाटाघाटी झाले आणि समसमान आधारावर आपण या नगर परिषदेच्या निवडणुकांना सामोरे जायचं आहे अशी घोषणा आज आम्ही करत आहोत यापुढे महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्याही निवडणूक आहे त्या अनुषंगाने सुद्धा दोन्ही पक्षांमध्ये वाटाघाटीची प्रक्रिया आणि सम समान आधारावर त्याही निवडणुका आम्ही सोबत लढायची आहेत अशी दोघांकडून इच्छा आहे पण आजची जी घोषणा आहे ती या तेरा नगर परिषदेची आम्ही जाहीर घोषणा करत आहोत की या तेरा निवडणुका आम्ही सोबत मोठ्या ताकदीनं भाजप सारख्या शक्तीला रोखण्यासाठी सेक्युलर मतांची फूट होऊ नये आणि सर्व वंचित बहुजन घटकांना न्याय मिळाला पाहिजे सामाजिक न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगाने या अनुषंगानं सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्तावामध्ये आम्ही हे पण मागणी केलेली आहे आमची आग्रहपूर्ण मागणी होती की दोन सप्टेंबरच्या जिहार नुसार जे नवीन ओबीसी येतील त्यांना जोपर्यंत न्यायालयानं शिक्कामोर्तब करून कायद्यामध्ये रूपांतर होणार नाही न्यायालयाचं त्याच्याला मान्यता भेटणार नाही तोपर्यंत आपण जे जुने ओबीसी आहेत त्यांच्या अधिकारावर सामाजिक न्यायाची गदा येऊ देऊ नये या आग्रहाची मागणी बहुजन आघाडीने केली होती आणि या मागणीला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा आज मान्यता दिलेली आहे त्यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की सध्या स्वराज्य ओबीसीच्या कोट्यामध्ये जे वर्तमान ओबीसी आहे त्यांनाच अधिकार भेटला पाहिजे शरद पवारांनी दिलेली घेतलेली भूमिका ही वंचितच्या मागणीला दुजोरा देणारी आहे त्यामुळे काँग्रेसला आमची या दोन गोष्टी समसमान आधार राहील आणि दोन सप्टेंबरच्या जी चालू अनुषंगानं जी आम्ही मांडलेली भूमिका शरद पवारांनी मांडली हे राहील या पद्धतीचा प्रस्ताव काँग्रेसच्या प्रस्तावाच्या उत्तरामध्ये वंचित बहुजन आघाडीनं दिलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की मान्य खासदारांनी वंचित बहुजन आघाडीच्या या प्रस्तावाला स्वीकारण्याची घोषणा करून येणाऱ्या या तेरा नगरपालिकेमध्ये अधिकाधिक सेक्युलर वोट बँक आणि सेक्युलर नेतृत्व नांदेड जिल्हा नेहमी सेक्युलर विचाराकडे राहिलेला पण आता सेक्युलर विचारधारेचं नेतृत्व म्हणून गेले होणार आहे हे भुरखा फळून तिकडे गेलेले आहे त्यामुळं आता ते करा देण्याचा विचार करत आहे अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं सामाजिक न्यायाचं सूपीचं संतांचा जिल्हा या जिल्ह्यामध्ये तरी हे धर्मांतरतेचं जातीवादाचं राजकारण शिरू नये यासाठी दोघे ताकदीनं या तेरा नगरी परिषदेमध्ये आपापल्या पक्षाचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करू वाटाघाटीमध्ये आम्हाला जी सुख सुडेल ती निवडून आणण्याची जबाबदारी काँग्रेसची आमच्या इतकीच राहील आग्रहाना त्यांना त्या निवडून आणाव्या लागतील भविष्यामध्ये आपण एकमेकाचा घात न करता एकमेकाला साथ देत आहोत हा मेसेज या निवडणुकीच्या माध्यमातून समोर आला पाहिजे दोन तारखेला निवडणूक चारला निकाल आणि चारच्या नंतरच मग महापालिका जिल्हा परिषद असल्यामुळं या निकालावर आघाडी मजबूत होण्याच्या अनुषंगानं निकाल गेला पाहिजे हे आमचे प्रयत्न झाले आहेत आणि आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या तेरा नगर परिषदेमध्ये आपल्या आघाडीचे झेंडा कसा आपल्याला आणता येईल याच्यासाठी ताकदीनं प्रयत्न करणार आहोत आणि मी खासदारांना विनंती करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या या प्रस्तावाला हो स्वीकार <स्टाविण> <दिण> <भारा> आज ही जी बैठक काँग्रेस <करीण। स्टारीण> पक्षाच्या वतीनं